दरवाजा उघडू नकोस, अर्धी रात्र झालीये. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे 3 बायका. हा अनुभव आपल्याला आपल्याच एका सबस्क्रायबर गणेश शिंदे यांनी सांगितलेला आहे, जो ऐकून तुमच्या अंगावर नक्कीच काटा येईल. ही गोष्ट माझ्यासोबत याच वर्षी म्हणजे 2024ला घडली. मी गावात राहिला आहे आणि आमचं गाव पण आतमध्ये आहे, त्यामुळे वाहनांची सोय नाहीये. ST असो किंवा बस गावाबाहेरच थांबती. मग गावात यायचं झालं तर गाडीने किंवा चालतच यावं लागतं. मी शाळेत जाणारा मुलगा, मला रोज गावाबाहेर पडावं लागायचं. आमची शाळा 12 ते 5 या वेळेत असायची. मी गावाबाहेर सायकल घेऊन जायचो आणि तिथून पुढं बसने जायचो, कारण माझी शाळा गावापासून खूप लांब होती. आम्ही शाळेतली मस्तीखोर मुलं होतो. वर्गात पण आमचे काही ना काही कांड सुरूच असायचे. आम्ही शाळा सुटली की जरा वेळ मजा मस्तीत घालवायचो आणि घरी उशिरा जायचो. आम्हाला आता सुट्ट्या लागणार म्हणून आम्ही भरपूर वेळ फिरायचो. मला घरी जायला पण उशीर होत होता. मी 7:30-8ला घरी जायचो. गावाबाहेरून सायकल घेऊन मी इतक्या रात्रीचं गावात जायचो. पण हीच गोष्ट मला एक दिवशी महागात पडेल याचा विचार मी कधीच केला नव्हता. माझं रोजच घरी उशिरा जाणं चालू होतं. घरचे ओरडायचे, पण मी कोणाचंच ऐकत नव्हतो. एक दिवशी असंच 7:30 7:45च्या दरम्यान मी घरी चाललो होतो. जसाच मी थोडासा पुढे आलो तसंच मला रोडला 3 बायका दिसल्या. मला वाटलं की गावात कोणाच्या तरी घरी चालल्या असतील म्हणून मी जास्त लक्ष दिलं नाही. त्या चालत होत्या आणि मी सायकलवर होतो. मी त्यांच्या पुढं आलो. पुढं आल्यावर एक जागा अशी होती जिथं भरपूर झाडं होती. भरपूर झाडं असल्यामुळे तिथं कायम अंधारच असायचा. मी जसाच तिथे पोहोचलो तसं परत त्याच 3 बायका तिथून चालल्या होत्या. मला वाटलं ह्या अंधार झालाय म्हणून पटापट चालत असतील. मी पण जास्त लक्ष न देता पुढे निघून आलो. आता मी घराकडे पोहोचलो. मी माझी सायकल घरामागे लावायचो म्हणून मी घरामागे माझी सायकल लावत होतो. मागे बघितलं तर त्या बायका माझ्या मागं होत्या. मी आत्ता कुठं त्यांचा चेहरा स्पष्ट पाहिला होता. त्यातल्या एका बाईने लाल साडी, एकीने हिरवी आणि एकीने पांढरी साडी घातली होती. त्यांचे केस मोकळे होते. त्या तिघे पण माझ्याकडे एकटक बघत होत्या. त्या माझ्याच मागं मागं आल्या होत्या. मी घाबरून घरात पळालो आणि आमच्या खिडकीतून डोकावून पाहिलं. पाहिलं तर काय, त्या तिघे पण डोंगराच्या दिशेने चालल्या होत्या. आता गावात पूर्ण अंधार होता. बाहेर पण जास्त कोणीच नव्हतं. त्या तिन्ही बायका डोंगराच्या दिशेने का चालल्यात हा प्रश्न मला पडला होता.
मी त्यांच्याकडे पाहत होतो. हळूहळू त्या बायका त्या अंधारात गायब झाल्या. त्यानंतर मी 5 मिनिट तरी तिकडेच बघत होतो, पण आता त्या गायब झाल्या होत्या. मी परत घरात आलो, जेवलो आणि झोपून गेलो. मला जरा वेळात जाग आली. मी बराच वेळ शांत बसलो होतो, पण मला झोप लागतच नव्हती. घरातले सगळेजण कधीच झोपून गेले होते. आता कंटाळा आलाय म्हणून मी जरा वेळ अंगणातच बसायचं ठरवलं. दरवाजा उघडला आणि बाहेर अंगणात बसलो. बाहेर थंड हवा पसरली होती. जराच वेळात मला परत झोप आली, म्हणून मी घरात जाऊन झोपून गेलो. सकाळी उठून सगळं आवरून मी शाळेला जायला निघालो. नेहमीप्रमाणे गावाबाहेर सायकल लावून मी बसने शाळेत गेलो. आता रोजचंच असल्यामुळे घरी जायला पण उशीर होत होता. पण नेमकंच त्या दिवशी आम्ही एक चॅलेंज लावलं की आज सगळ्यांनी उशिरापर्यंत इथंच थांबायचं. जो लवकर घरी जाईल त्याने उद्या सगळ्या मुलांना अंडा राईस चारायचा. आता आमचं चॅलेंज सुरू झालं होतं. रात्री 8पर्यंत तिथून कोणीच हलत नव्हतं. मग शेवटी आमच्यातला एक मुलगा घरी गेला. आता तो चॅलेंज हारला होता आणि ठरल्याप्रमाणे तो उद्या सगळ्यांना अंडा राईस चारणार होता. आम्ही 8 वाजता बस स्टॉपला थांबलो. 15-20 मिनिटात बस आली. आम्ही 3-4 जण बसमध्ये बसलो. जे ते आपापल्या स्टॉपला उतरलं. पुढच्या स्टॉपला मी उतरणार होतो. मी उतरून सायकलचं लॉक उघडलं आणि घरी जायला निघालो. मला माहीत होतं की आज घरी खूप ओरडा बसणार आहे, म्हणून मी पटापट सायकल चालवायला लागलो. मी थोडंसं आत पोहोचताच मला परत त्या 3 बायका दिसल्या. त्या रस्त्यालाच जोरजोरात हसत होत्या. आता मी चांगलाच घाबरलो. रस्त्याला पण कोणीच नव्हतं. मी सायकल थांबवली आणि एका कोपऱ्यात थांबलो. जशाच त्या बायका माझ्यापासून पुढे गेल्या तसंच सायकल काढून जोरजोरात घराकडे जायला लागलो. 5 मिनिटाचं अंतर क्रॉस केलं आणि मला परत त्या बायका दिसल्या. मी ठरवलं की ह्यांना घाबरत बसलं तर इथंच रात्र जाईल. आधीच उशीर झालाय, घरचे वाट बघत असतील. मी जोरात सायकल चालवून यांच्या पुढे जातो. मी कसंबसं धाडस करून सायकल जोरात पळवायला लागलो आणि त्यांच्या पुढे आलो. जसाच मी पुढे आलो तशाच त्या बायका जोरजोरात ओरडायला लागल्या आणि मला आवाज आला,
अय थांब, कुठं चालला? तुला आज कोण वाचवू शकत नाही, थांब.
हा आवाज ऐकून मी जागीच घामाघूम झालो आणि जोरजोरात सायकल चालवायला लागलो. मी समोर बघतोय तर काय, त्या बायका माझ्या पुढे होत्या. आता मी चांगलाच घाबरलो. त्या बायका माझ्याकडे रागाने बघत होत्या. आता मी ठरवलं काही झालं तरी थांबायचं नाही, सायकल जोरातच चालवायची. मी सायकल जोरात चालवत होतो. त्यातली लाल साडीवाली बाई मध्येच थांबली होती. मी तिच्या अंगावर सायकल घातली. जशीच मी तिच्या अंगावरून सायकल घातली तसाच तिने मला मारायला हात वर केला आणि एक फटका दिला, पण मी तो हुकवला होता. आता मी पुढे जायला लागलो. तसाच मला परत तोच आवाज आला.
अय थांब, कुठं चालला? तुला आज कोण वाचवू शकत नाही, थांब.
आता मी भरपूर घाबरलो होतो. मी जोरजोरात सायकल चालवली आणि गावात पोहोचलो. आता ती वाट संपली होती म्हणून माझ्या जीवात जीव आला. मी पटकन घराकडे सायकल घातली. सायकल दारातच सोडून मी घरात गेलो आणि बेडवर आडवा पडलो. मला भरपूर दम लागला होता. मी जराच वेळात झोपून गेलो. सकाळचे 12 वाजलेले पण मला माहीत नव्हते. आई आली आणि तिने मला उठवलं तर मला उठवत पण नव्हतं. आईने बघितलं तर मला ताप आला होता. मी आईला रात्री घडलेला सगळा प्रकार सांगितला. आईने मला दूध दिलं आणि औषध पाजलं आणि शेजारच्या आजींना बोलवायला गेली. त्या घरात आल्या आणि त्यांनी माझ्या तोंडाकडे बघताच ओळखलं की हा काहीतरी बाहेरचाच प्रकार आहे. आईने त्यांना सगळा प्रकार सांगितला. त्या आजी पण चांगल्याच घाबरल्या आणि आईला म्हणाल्या, एकतर रात्रीचं बाहेर कोणीच नसतं, या पोराला उद्या काय झालं तर काय करायचं, जरा लक्ष ठेवा आणि पोराला शाळा सुटली की लगेच घरी आणत जावा. माझी आई माझ्यावर खूप ओरडली आणि म्हणाली की आता ह्यापुढं फक्त घरी यायला उशीर कर, मग तुला सांगते. आणि त्या आजींनी आम्हाला एक उपाय सांगितला. त्या म्हणाल्या की त्या तिघींच्या नावाने 3 उतारे करा आणि पोरावरून 7 वेळा फिरवून 3 रस्त्याला सोडून द्या. जरा वेळात आईने उतारा तयार केला. बाबांनी तो उतारा माझ्यावरून 7 वेळा उतरवला आणि 3 रस्त्याला सोडायला गेले आणि तसाच मी 2 दिवसात ठणठणीत बरा झालो.